पुस्तक आपले भविष्य भारतीय संविधान, लेखक सुभाष वारे. प्रकरण क्रमांक पंचवीस, संसदीय लोकशाही. भारतीय संविधानाने संसदीय लोकशाहीचा स्वीकार केला आहे. ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेपर्यंत मतदार आपले प्रतिनिधी निवडून देतात. हे प्रतिनिधी त्या त्या लोकनियुक्त सभागृहात मतदारांच्या वतीने भूमिका बजावतात. पाच वर्ष पूर्ण झाले की पुन्हा येणाऱ्या निवडणुकीत मतदारांना कौल मागतात. अलीकडे धनशक्ती, गुंडशक्ती आणि जातधर्माचे आव्हान यांनी निवडणुकांचे निकाल प्रभावित होण्याचे प्रमाण वाढले आहे. अनेक पक्ष आणि अपक्ष उमेदवारांमुळे अतिशय कमी मते मिळालेला उमेदवार सर्व मतदारांचा प्रतिनिधी ठरतो. सध्याच्या निवडणूक पद्धतीत केवळ जास्त मते किंवा बहुमतालाच महत्त्व आहे. लोकशाही अधिक सक्षम करण्यासाठी अल्पमताचाही आदर केला जाईल अशा पद्धतीचे काही बदल निवडणूक पद्धतीत करता येतील का हे पाहायला पाहिजे. निवडणूक सुधारणा हा गंभीर विषय असून त्या बाबतीत अनेकांनी महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत. निवडणुकातील काळ्या पैशाचा प्रभाव कमी करण्यासाठी सरकारनेच उमेदवारांचा प्रवास खर्च उचलावा, इथपासून ते प्रमाणशीर प्रतिनिधित्वाची पद्धती आणावी अशा अनेक निवडणूक सुधारणांची मागणी अनेकजण करत आहेत. निवडणुकीचा अर्ज भरताना उमेदवारांनी भरलेली संपत्ती व उत्पन्नाच्या स्रोतांची शपथपत्रे निवडणूक आयोगाकडे पडून राहतात. ती तपासण्याची यंत्रणाही असायला हवी. माजी मुख्य निवडणूक आयुक्त एस वाय कुरेशी यांच्या काळात निवडणूक आयोगाने सरकारकडे निवडणूक सुधारणांच्या संदर्भात काही सूचना पाठविल्या होत्या. याबाबत सर्वांच्या विचारविनिमयातून पण लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे. आपल्या निवडणुका हायजॅक होतात ही प्रामाणिक मतदारांच्या मनातील भावना दूर करण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. प्रातिनिधिक लोकशाहीकडून सहभागी लोकशाहीकडे. मतदार प्रतिनिधी निवडून पाठवतात. त्या प्रतिनिधींनी आपल्या मतदारांना जबाबदार राहणे अपेक्षित असते, पण आजच्या व्यवस्थेत ते होताना दिसत नाही. लोकशाहीत मतदार हा महत्त्वाचा असतो हे चित्र आज दिसत नाही. प्रतिनिधी सर्वाधिकारी बनतात. अपवादात्मक लोकप्रतिनिधी वगळता बहुसंख्य लोकप्रतिनिधी नवे संस्थानिक बनल्याचा अनुभव मतदार घेत आहेत. पाच वर्षातून एकदा मतदान करणे एवढेच काम मतदारांना असते. अर्थात व्यवस्थेचा प्रभाव जसा पडत जातो की अनेक मतदारांनाही स्वतःला काहीच करावे न लागता आपोआप सर्व घडावे असे वाटते. मतदारातील या प्रवृत्तीला लोकप्रतिनिधी खतपाणी घालतात हेही खरेच आहे. माझ्यावर सर्व सोपवा असे आश्वासन निवडणुकीतील उमेदवार देतात. पुढे निवडून आल्यावर करत काहीच नाहीत. अनेक संस्थांचे किंवा मंडळांचे पदाधिकारी लोकप्रतिनिधीच्या दरबारात हजेरी लावून मिळेल ती खिरापत पदरात पाडून घेतात. उत्सव, जयंत्या या लोकवर्गणीतून काटकसरीने आणि पारदर्शीपणे न करता त्या धूमधडाक्यात साजऱ्या करण्यासाठी लोकप्रतिनिधींना एक रकमी देणग्यांसाठी छळतात. काही लोकप्रतिनिधींनाही हेच आपले महत्त्वाचे काम वाटते.
मिरवण्याची हौस भागवून घेणे बरे वाटते. या सर्वातून प्रातिनिधिक लोकशाहीचे फारच चुकीचे स्वरूप आज बनले आहे. प्रातिनिधिक लोकशाहीला सहभागी लोकशाही बनवायचे असेल तर दोन मतदानांच्या मधल्या पाच वर्षात मतदाराला भूमिका हवी आहे. निर्णय प्रक्रियेत संधी आणि अंमलबजावणीत सहभाग हवा आहे. इच्छाशक्ती असेल तर हे अनेक प्रकारे करता येईल. विधानसभा, लोकसभेच्या अधिवेशनाच्या आधी आमदार खासदारांनी मतदारांच्या बैठका घेऊन अधिवेशनातील चर्चेचे विषय, विधेयके याबाबत मतदारांना माहिती देऊन त्याबाबतचे त्यांचे मते आजमावणे. अधिवेशनानंतर पुन्हा मतदारांच्या बैठका घेऊन झालेले निर्णय आणि लोकप्रतिनिधींनी स्वतः काय केले, काय भूमिका घेतल्या याची माहिती देणे. नवीन कायदा बनवण्याचा प्रस्ताव देण्याचा अधिकार सध्या मंत्रिपरिषदेस अथवा खाजगी विधेयकाद्वारे लोकप्रतिनिधीस आहे. हा अधिकार मतदारांनाही देता येऊ शकतो. विशिष्ट टक्के मतदारांनी जर सह्या करून एखाद्या कायद्याची मागणी केली तर अशा कायद्याचा प्रस्ताव चर्चेस घेण्याचे बंधन लोकप्रतिनिधी गृहावर असले पाहिजे. कायदा मंजूर अथवा नामंजूर करण्याचा अंतिम अधिकार संसद व विधानमंडळाकडेच असला पाहिजे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांना आणि ग्रामसभा, मोहल्ला सभांना अधिक अधिकार देणे हे गरजेचे आहे. त्र्याहत्तरव्या व चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीद्वारे पंचायत राज बळकट करण्याच्या दृष्टीने काही पावले उचलली आहेत, पण त्या उपाययोजना अपुऱ्या आहेत. ग्रामसभांना आपल्या कार्यक्षेत्रात स्वतःसाठी महसूल गोळा करण्याचे अधिकार, राज्याकडून अधिक महसूल मिळवण्याचे अधिकार, गावाच्या कार्यक्षेत्रातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या नेमणुकीचे आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचे अधिकार, आधीच ठरलेल्या योजनांचे फक्त लाभार्थी निवडण्याच्या अधिकारापेक्षा गावातील लोकांच्या गरजेनुसार विकास कामे ठरवण्याचा, ती कामे पूर्ण करून घेण्याचा, त्या कामांच्या गुणवत्तेची तपासणी करून ठेकेदाराची बिले मंजूर करण्याचे अधिकार सुद्धा ग्रामसभांना असावेत. अर्थातच दोन गावाशी संबंधित प्रश्न असतील तर त्यापुढील स्थानिक स्वराज्य संस्थेकडे निर्णयाचे अधिकार असावेत. शहरी भागातील नागरिकांनाही मोहल्ला सभेद्वारे असे अधिकार देणे शक्य आहे. आज महानगरपालिकेत निवडून आलेले नगरसेवक आणि महापौर यांच्यापेक्षाही प्रतिनियुक्तीवर आलेल्या राज्य शासनाच्या अधिकाऱ्यांना अधिक अधिकार असतात, हे लोकशाहीशी सुसंगत नाही. आता स्मार्ट सिटी प्रकल्पात तर लोकप्रतिनिधींच्या अधिकारांना अजून कात्री लागत आहे, हे योग्य नाही. लोकशाही योग्य प्रकारे रुजवायची असेल तर सत्तेचे व निर्णय प्रक्रियेचे विकेंद्रीकरण गरजेचे आहे. काही लोक म्हणतात हे केल्याने गावात गटबाजी, मारामारी वाढेल, भ्रष्टाचार होईल. पण मग आज आपण विधानसभेत, लोकसभेत काय पाहतो? केवळ पक्षीय राजकारण, गोंधळ, हमरीतुमरी, एकमेकाचे कपडे फाडणे हे सर्व विधानसभेत, लोकसभेत घडतेच आहे.
आत्ताच्या केंद्रीय व्यवस्थेत भ्रष्टाचार थांबला आहे किंवा कमी झाला आहे असा दावा कोणी करू शकेल काय? ग्रामसभा, मोहल्ला सभांना अधिक अधिकार दिल्याने गावात, मोहल्ल्यात काही काळ गोंधळ होईल, भ्रष्टाचार होईलही, पण कदाचित दूरच्या भ्रष्टाचारापेक्षा जवळचा भ्रष्टाचार लोकांना अधिक जाणवेल, टोचेल, गावातला गोंधळ खटकेल. आणि समजा नाही खटकला तर काही वर्षांनी आता आपल्या दुर्गतीसाठी, मागासलेपणासाठी दुसऱ्याला कोणाला दोष देता येत नाही हे लक्षात आल्यावर तरी लोक जागे होतील, आपल्या विकासासाठी सक्रिय होतील. दरम्यान समाजातील जाणते लोक, नागरी संघटना, स्वयंसेवी संस्था यांनीही लोकांच्या सोबत काम करत लोकशाही व्यवहाराबाबत मतदार सजग होतील, सक्रिय होतील, जागे होतील यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. कमीत कमी दोष असणारी व्यवस्था म्हणून लोकशाहीचा एकदा स्वीकार केल्यानंतर सतत जागे राहणे ही लोकशाहीची किंमत असते हे आपल्याला समजून घ्यावेच लागेल. स्वातंत्र्यानंतरची अनेक वर्षे काही गोष्टी आपोआप घडतील असे मानून आपण निवांत राहिलो. राज्यघटनेने लोकशाही दिली की लोकशाही आपोआप रुजत नसते. त्यासाठी लोकशाही मूल्यांना पोषक समाजमन घडवावे लागते. मोठ्या प्रमाणावरील कृतिशील प्रबोधन त्यासाठी आवश्यक असते. आपल्या सर्वांना ते आता करावेच लागेल आणि आपण ते नक्की करूया. भारतीय संविधानाचे रक्षण सर्वोच्च न्यायालयाच्या भरोशावर सोडावे की संसदेच्या भरोशावर सोडावे अशी एक चर्चा नेहमी होत असते. संसद आणि सर्वोच्च न्यायालयाला जे करायचे ते करू द्यावे, पण स्वतःच्या अधिकारांबद्दल जागरूक आणि कर्तव्यांबद्दल सजग असलेला समाज आणि त्याचबरोबर चांगले काहीतरी घडवण्यासाठी सनदशीर जन आंदोलनाद्वारे रस्त्यावर उतरण्याची तयारी असणारा समाजच संविधानातील मूल्यव्यवस्थेचे संरक्षण आणि संवर्धन करू शकेल.